सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. वटसावित्री आहे 21 तारखेला आणि ह्या वटसावित्रीच्या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती नवीन साडी, गजरे किंवा बांगड्या असे 16 शृंगार करून वटसावित्रीच्या दिवशी वडाची पूजा केली जाते. तर ह्या पूजेमध्ये प्रत्येक सौभाग्यवती आपल्याला 7 जन्मी एकच नवरा मिळो ही प्रार्थना करत असतात. ह्या वडाच्या झाडाला कल्पतरू असं सुद्धा म्हटलं जातं. ह्या वडाच्या झाडाची पूजा करायची असते वटसावित्रीच्या दिवशी. आपल्याला ही कथा सुद्धा काय आहे हा सुद्धा व्हिडिओ माझा येणार आहे, काही दिवसातच येईल, अजून वटसावित्रीला थोडासा उशीर आहे. तर ह्या वटसावित्रीच्या दिवशी महिलांनी अशा कुठल्या रंगाच्या साड्या घालू नये किंवा कुठल्या बांगड्या घालू नये ज्याने अशुभ घटना घडू शकतात. बघा, ह्या दिवशी आता काय करतात, आत्ताची सध्याची फॅशन आहे की ज्या रंगाची साडी असेल त्याच रंगाची आपली बांगडीसुद्धा असेल. तर असं जर तुम्ही करत असाल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण आपली संस्कृती जपणं हे सुद्धा आपलं एक काम आहे. बघा, भारतातली संस्कृती जपण्यासाठी बरेच लोक बघतात, आजकाल बाहेर देशातले लोकसुद्धा भारतीय संस्कृती जपायला लागले आणि आपण काय करायचं आहे तर आपण सुद्धा आपली संस्कृती जपण्याचा नेहमी प्रयत्न करायचा. सणावाराला आपण नेहमी 16 शृंगार करावे. आपला जसा शृंगार आहे तसा शृंगार 16 शृंगार करायला हवेत. आता आपण वटसावित्रीच्या दिवशी असे कुठले कलर नाही घालायचे ते बघा. तर हिरवा आणि लाल रंग हा देवी आईला सुद्धा खूप प्रिय आहे, त्यामुळे हिरवा किंवा लाल रंग आपण आपल्या वटसावित्रीच्या दिवशी ह्याच रंगाची साडी घाला. जर का तुम्हाला वेगळ्या रंगाची साडी घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. नवरात्रीत 9 कलर येतात, त्यापैकी कुठलाही कलर तुम्ही घालू शकता. पण जर का तुम्ही सफेद रंगाची साडी घालत असाल तर मात्र हे अशुभ आहे. पूर्ण सफेद रंगाची साडी तुम्हाला घालता येणार नाही. जर का सफेद रंग मिक्स असेल कशात तर तुम्ही घालू शकता, पण सफेद रंगाची साडी मात्र तुम्हाला इथे घालायची नाही. आता 16 शृंगार करत असताना आपल्याला कुठल्या बांगड्या घालायच्या आहेत तर ज्यांच्याकडे हिरव्या रंगाचा चुडा घातला जातो किंवा लाल रंगाचा चुडा घातला जातो तर त्यांनी हिरवा किंवा लाल रंगाचा चुडाच घाला. देवी आईला सुद्धा हे 2 कलर अतिशय प्रिय आहेत. साडीचा रंग तुम्ही केशरी सुद्धा वापरू शकता, कारण केशरी सुद्धा देवी आईला अत्यंत प्रिय आहे. हे शुभ कलर म्हणून मानले जातात. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलाही कलर घालू शकता, पण सफेद रंग आणि काळा रंग सुद्धा तुम्हाला घालायचा नाही. आता बऱ्याच महिला ज्या रंगाची साडी असते त्याच रंगाच्या बांगड्या घालत असतात, वेल्वेटच्या म्हणा, प्लास्टिकच्या म्हणा. तर प्लास्टिकच्या बांगड्या तुम्हाला कधीही घालायच्या नाही. काचेच्या बांगड्या ह्या अत्यंत शुभ मानल्या जातात. त्यामुळे आपण बघा, ज्यावेळेला आपलं लग्न होतं त्यावेळेला आपल्याला काचेचा चुडा भरला जातो, कधीही प्लास्टिकचा चुडा भरला जात नाही. तर नेहमी काचेचा चुडा भरा, काचेच्या हिरव्या बांगड्या भरा. त्या ज्या वेळेला बघा, ज्या वेळेला त्या खलखल वाजत असतात त्यावेळेला आपल्या आजूबाजूची निगेटिव्हिटी दूर होत असते. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे हिरव्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या तुम्ही काचेच्या बांगड्या घाला. त्या दिवशी निदान एका हातात 12 आणि एका हातात 13 अशा तरी घाला.
दुसऱ्या दिवशी ह्याच्यातला तुम्ही बांगड्या कमी करू शकता, पण बघा 16 शृंगार करतात त्यावेळेला ज्या वेळेला बघा आपण मेहंदी लावतो आणि हातात हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या असतात त्यावेळेला आपले हात किती शोभिवंत दिसतात. तर बघा ज्या वेळेला आपलं मन प्रसन्न होतं त्याच वेळेला आपण शुभ मनाने आपल्या देवाची प्रार्थना करतो. वटसावित्री करत असताना, वडाला प्रार्थना करत असताना आपण हेच मागतो की मला सौभाग्य हवं. सौभाग्य हवं म्हणजे काय, तर माझा नवरा 7 जन्मी हाच नवरा मला मिळावा ह्यासाठी प्रत्येक महिला प्रार्थना करत असते. तर ही प्रार्थना करत असताना आपले शृंगारसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. गरजेचं नाही तुम्ही हजाराच्या साड्या नेसा, तुम्ही हजाराच्या बांगड्या घाला, साध्या घाला, साधी तयारी करा, पण तुम्ही 16 शृंगार करा. थोडीशी मेहंदी हाताला नक्की लावा, हातात हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या घाला, लाल, हिरवा किंवा केशरी रंगाची साडी नक्की तुम्ही घाला. व्यवस्थित अशी तयारी करून नंतरच तुम्ही ही पूजा करू शकता. बघा ही पूजा केल्याच्या नंतर आपलं मनसुद्धा अत्यंत प्रसन्न होते. वटसावित्रीची कथासुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. वटसावित्री कशाकरता केली जाते हे सुद्धा व्यवस्थितपणे सांगणार आहे. ह्यानंतर हा व्हिडिओ नक्की येणार आहे, पण आता तुम्हाला काही मी असे कलर सांगितले जे तुम्हाला वापरायचे नाहीत. बांगडीचा कलरसुद्धा तुम्ही अगदी व्यवस्थितपणे वापरा. प्लास्टिकची बांगडी बिलकुल घालू नका. तुम्ही बेंटेक्सची बांगडी, चांदीची बांगडी किंवा पहिल्या वेळेला लाखाच्या बांगड्या यायच्या त्या जर तुमच्याकडे असेल त्यासुद्धा तुम्ही घालू शकता, पण तुम्हाला प्लास्टिकची बांगडी वर्ज्य आहे. तर काळ्या रंगाची साडी, सफेद रंगाची साडी आणि प्लास्टिकच्या बांगड्या ह्या सगळ्या तुम्हाला वर्ज्य आहेत. त्यामुळे तुम्ही जे कलर तुम्हाला आवडतील तेच कलर तुम्ही घालू शकता, पण प्लास्टिकचा आणि काळा आणि सफेद रंगाच्या वस्तू तुम्ही घालू शकत नाही. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.